पूर्वी नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार सर्वांना. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, तसेच माझे विद्यार्थी, नातेवाईक, सर्वांना माझा सादर प्रणाम. मी सर्वांच्या समोर उभी आहे. माझ्या हृदयामध्ये अनेक भावना आहेत. तर आजचा दिवस नक्की काय आहे? माझ्या आयुष्यातला हा एक अस्मरणीय, म्हणजे कधीही न विसरणारा क्षण आहे. मी हा दिवस कधीच विसरू शकत नाही. जेवढी मी छत्तीस वर्ष सेवा केली, माझ्या सोबत जेव्हा मी हजर झाली तेव्हा माझे वडील मला हजर करण्यासाठी घेऊन गेले, हजर करण्यासाठी घेऊन गेले. पण आता मी माझ्या मिस्टरांना सहज म्हणाले, का हो, मी जेव्हा हजर व्हायला गेले तेव्हा मला माझे वडील घेऊन गेले होते, पण मग आता माझा शेवटचा दिवस आहे, मला घ्यायला याल ना? नक्कीचप्रमाणे तीस तारखेला माझे मिस्टर, माझा परिवार मला घेण्यासाठी आलेला आहे. ते बघून मला खूप आनंद झाला. म्हणजे इतका आनंद झाला का मी काहीतरी कमवलंय, मी काहीतरी केले. आणि तीस तारखेला माझ्या शाळेने तर माझा इतका मोठा सत्कार केला, मला खूप म्हणजे भावपूर्ण माझा निरोप दिला, मला खूप त्यांचा अभिमान वाटतो. आणि एवढे वर्ष त्यांनी मला सांभाळून घेतलं. सर्व माझे शिक्षक, माझे केंद्रप्रमुख, केंद्रप्रमुखांनी तर अक्षरशः ह्या इमारतीच्या वरचे जे पत्रे तिथे आपण बसलेलो आहोत, या इमारतीचं जेव्हा बांधकाम होतं त्यावेळेस मी ऑफिसमधनं उठून आली, तर सरांनी अगदी मनावर घेतलं आणि सरळ बोलले, मॅडम मी आहे ना तुमच्या पाठीशी, तुम्ही कशाला टेन्शन घेतात आहे? म्हटलं सर, कसाऱ्यात बांधकाम करणं काही साधी गोष्ट नाही आहे. सर बोलले, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका मॅडम, मी तुमच्यासोबत आहे. मग त्याचप्रमाणे त्यांनी केलं सुद्धा. आणि अक्षरशः ज्यावेळी ह्या इमारतीचं काम चालू होतं तेव्हा माझे शिक्षक बंधू म्हणजे रोंगे सर असतील, माळी सर असतील, कोठवाळ सर असतील, अक्षरशः यांनी फरशी उचलली, सिमेंटच्या गोण्यासुद्धा उतरवल्या. म्हणजे इतकं त्यांनी केले. म्हणजे ते क्षण मी त्यांना विसरू शकत नाही. कारण मी एकच शब्द बोलायचे, सर रेती आली हो. माळी सरांना, माळी सर उद्या कामाला रेती नाही हो. माळी सर, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका मॅडम, मी आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी बरोबर रेती तिथे हजर व्हायची. म्हणजे इतकं त्यांनी मला सहकार्य केलं. तसंच आणि आज जी मी उभी आहे ते सगळं श्रेय म्हणजे माझे मिस्टर, कारण आज त्यांच्यामुळेच मी इथं उभी राहू शकली. त्यांचा खंबीर आधार होता, त्यांचा त्यांच्यामुळेच मी आज खूप म्हणजे हे इथपर्यंत सर्व्हिस करू शकली आणि हा आजचा सोन्याचा दिवस बघितला. तसेच अन-, अनेक जणांनी माझे विद्यार्थी, विद्यार्थी हा अध्यक्ष, अरे प्रकाश उद्या असं असं करायचं आहे रे आपल्याला, मॅडम तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे ना. त्यांनी पण मला खूप साथ दिलेली आहे. तसेच माझे नातेवाईक जे माझ्या अनेक वेळा माझ्या पाठीशी उभे राहिले, खंबीरपणे उभे राहिले, अशा नातेवाईकांना मी खूप सलाम करते. तसेच माझ्या मोरे साहेबांना सुद्धा मी खूप सलाम करते. आणि माझ्या सगळ्यात विशेष म्हणजे माझ्या मैत्रिणी, त्यांनी कधीही मला घरची सुद्धा आठवण येऊ, माझ्या चेहऱ्यावर समजायचे नक्की काहीतरी झालं का आज घरी. मी म्हणायचे नाही, काहीच नाही झालं. पण त्या बरोबर ओळखायच्या, कारण त्या शेवटी मैत्रिणी ना, मैत्रिणी असल्यामुळे त्यांनी माझ्या मनातलं दुःख सह मला साथ दिली. अनेक वेळा मी कधीच कोणाला म्हणजे वाईट शब्द तर कधीच बोललीच नाही. चुकून कोणाला बोलली असेल तर त्याच्याकडनं आज मी क्षमा मागते. माझ्या नातेवाईकांमध्ये पण मी कोणाला बोलली असेल तर त्यांच्याकडनं मी आज क्षमा मागते. चुकून माझ्याकडनं कोणाला काय बोललं गेलं असेल, मोरे सरांना कोणाला बोलली असेल त्यांच्याकडनं आज मी त्यांची क्षमा मागते. तसेच माझ्या शिक्षकांना काय बोलली असेल तर खरंच माझी क्षमा मागते. आणि कधी घराच्या बाहेर न पडणाऱ्या शिक्षकांनी मला गणपतीपुळेला घेऊन गेले. बापरे, किती सुंदर ती आमची पिकनिक, इतकी सुंदर पिकनिक झाली, खूप छान. त्याच्यानंतर खूप वर्षांनी आम्ही शेगावला गेलो. शेवला गे शेगावला गेल्यावरती पण आमची खूप छान, म्हणजे एक माझं ते एक कुटुंबच तयार झालेलं होतं. दोन हजार बावीस एकोणीसपासून आमचं एक कुटुंब इतकं सुंदर होतं. पण जसं एखाद्याला काळा डाग लागतो तसं आम्हाला सुद्धा लागला. मे महिन्यात आमच्या माळी सरांचेच बदली झाले. मग आमच्या शिंपी मॅडम रिटायर झाल्या. मग आता योगायोगाने माझा नंबर तर लागलाच. मग तो दिवस मला वाटलं नव्हतं येईल असं हो एवढ्या लवकर, पण तो आला ना हो एका दिवसात तरी. हे होतंच एखाद्या वेळेस. आपली जरी मी तुमच्यामध्ये नसली माझ्या मैत्रिणींनो, तरी तुमचं आणि माझं नातं आपल्या मनात आहे. आपण एकमेकींना कधी पण एवढे बोलून माझे धन्यवाद धन्यवाद.